बघितला प्लॉट मित्रांनो, या प्लॉटची जी टेक्नॉलॉजी आहे ही तुम्हाला मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याला पण शेतीविषयी इंटरेस्टेड आपण असाल तर की लास्टपर्यंत हिरवागार कापूस कोण्या पद्धतीने ठेवला जातो किंवा लास्टपर्यंत जे आपण सिंचनने किंवा पिंकरने जे पाणी देतो त्याने हिरवागार तर प्लॉट होतो, पण लास्टपर्यंत बोंडाळी नाही आली पाहिजे याचं थोडं मला नियोजन सांगणार आहे. आपण जर यूट्यूबवर नवीन असाल, माझ्या चॅनलला पहिली बार बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला माझे जे जे नवीन अपडेट टाकत जाईल मी ते तुम्हाला डायरेक्ट येऊन नोटिफिकेशन कळेल. आणि चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. बऱ्याच दिवसापासून मी व्हिडिओ बनवत आहो, आपण बघत आहात पण चॅनलला सपोर्ट नाही करत आहे. तसं नका करू, शेतकरी पुत्राला सपोर्ट करा, जेणेकरून मला पण थोडं प्रोत्साहन भेटेल व्हिडिओ बनवण्यासाठी आणि नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी सांगत जाईल. बघा लास्टपर्यंत काय करायचं माहिती आहे का, आपण पाणी तर देतो, हिरवागार प्लॉट होतो आणि शेंडासुद्धा काढतो. बघा हिरवागार शेंडा. त्यासाठी काय करायचं माहिती आहे का, प्रोपेक्स, मनोशील आणि ब्लू कॉपर हे तीन फवारणीमध्ये पदार्थ वापरा तुम्ही, तुमचा प्लॉट बघा कसा चमत्कार होतो. प्रोपेक्स काय करते माहिती आहे का, जे डायरेक्ट बोंड राहते ना, या बोंडावर डायरेक्ट कवर करते, म्हणजे डायरेक्ट कवर केल्या जाते आणि जे काय आतमधली काळी आळी कीटकनाशक जे आहे ना ते पूर्णपणे मारले जाते. आणि मनोशील काय करते माहिती आहे का, आपण जसं की युपीचा मनो मारतो त्या पद्धतीनेच एक मनोशील काम करते. पण ते कसं आहे माहिती आहे का, जास्तीत जास्त पांढरे तुडतुडे मासे जे काही राहते त्याला फक्त घायाळ करते, ते डायरेक्ट मारून टाकत नाही. जर आपल्या शेतामध्ये पहिलेच सांगलं होतं तुम्हाला की मी आपल्या शेतामध्ये सर्व जर कीटकनाशके मारल्या गेल्या तर क्रॉसिंग कोण करणार, क्रॉसिंगच जर नाही झाली शेतामध्ये तर पातेगळ होते. त्यामुळे यावर थोडं लक्ष द्या, हे फवारणीमध्ये पदार्थ वापरा आणि बघा तुमच्या शेतामध्ये कसा चमत्कार होतो. चॅनलला लाईक करा मित्रांनो. मला माहीत आहे आपण. नमस्कार मित्रांनो, आपला मित्र royal shetkari one four three आपले मनपूर्वक स्वागत करतो. आज आपल्या शेतामध्ये पाणी पडलं, रात्रीला खूप पाणी पडलं, त्यामुळे म्हटलं चला जाऊ आपण शेतामध्ये फिरायला. बघा आपण प्लॉट इतका वाढून सुद्धा मोकळा आहे. बघता मित्रांनो, इतका वाढून सुद्धा मोकळा आहे आपला प्लॉट. याचं मुख्य कारण म्हणजे आपण स्टार्टिंगला लहानपणी पस्तीस दिवसाचा ज्यावेळेस कापूस होता त्यावेळेस आपण गळफांदी काढली होती, याचंच हे मुख्य कारण आहे. कसं आहे माहिती आहे का, शेतामध्ये आपण बरेच जण खूप पाणी देतो आणि मेहनतसुद्धा करतो. असं नाही की मी चार दिवसापासून आलो म्हणून मीच मेहनत करतो, तुम्ही बरेच काळापासून मेहनत करता, पण न्यू टेक्नॉलॉजी हे थोडी यूज करा. बघा लहानपणापासूनच आपल्या झाडाला फांदी तुम्हाला एक्स्ट्रा फांदी दिसणारच नाही. बघा ही फळफांदी, फक्त फळफांदी दिसणार. हे जे तुम्हाला दिसत आहे ना ऑलरेडी, इथून मी गळफांदी कट केली होती. बघा त्याचंच हे कारण आहे. माझा फक्त दीड एकरचा प्लॉट आहे आणि मी गळफांदी ऑलरेडी सगळी काढली होती.
गळफांदी काढल्याने खूप फायदे होतात मित्रांनो, तुम्ही अवश्य काढून बघा. यावर्षी बड्डावाल्याला खूप कापूस झाला, असं म्हणत नाही की मला झाला म्हणून, पण गळफांदीने कसं माहिती आहे का, जास्तीत जास्त माल झाला मला. बघा तुम्ही झाडाला कातले कातलेच कातले. आता पाणी पडलं म्हणून हिरवागार प्लॉट झाला, नाही तर तुम्हाला खूप सारे कातले दिसले असते. तुमचं पाच एकर जर असेल मित्रांनो तर कमीत कमी एक एकर तरी आवश्यक तुम्ही गळफांदी काढून बघा आणि खरोखरच खूप फायदे होतात. आणि फवारणीवर नियंत्रण ठेवावं, जास्तीत जास्त महागाच्या फवारण्या मारून स्वतःचा घाटा करू नका, कारण जेवढं काही आपण कमी खर्चामध्ये कराल तेवढा आपलाच फायदा आहे. निसर्ग हा खूप पाणी देतो, आपला प्लॉट हिरवागार होतो आणि एकदमच उघडून गेल्यामुळे आपलं सगळं झडून जाते. तसं न करता मित्रांनो थोडं शेतीवर लक्ष द्या.